नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता आपलं चॅनल जे आहे त्या चॅनलवर आपली जी नर्सरीमधील जी काय चालू घडामोडी असतात त्या आपण या चॅनलद्वारे तुम्हाला अपलोड करून दाखवण्याचा प्रयत्न करत असतोय. तर आता तसंच आज आपलं हे जे लोडिंग चालू आहे कागदी लिंबूचं ते आता आपण पाहत आहोत. आणि हे लिंबूचं लोडिंग म्हटलं तर नाशिकसाठी हा माल निघालेला आहे आणि नाशिकबरोबरच संगमनेर असेल, सातारा, कराड असेल यासाठी सुद्धा आपली ही रोपं या गाडीमध्ये आपण भरणार आहोत. आता बघू शकतोय आता आपण जी रोपं भरतोय ती कागदी लिंबूची आहेत. आता लिंबूमध्ये आपल्याकडं 3-4 व्हरायटी आहेत, त्यामध्ये कागदी आणि मार्केट. आता आपण हेच पाठीमागं बघतोय छोट्या बॅगमध्ये ते मार्केट लिंबू आहे, म्हणजे ग्राफ्टेड रोप आहे. आणि हे जे मोठं बघतोय ते 2.5 वर्षाचं बियाचं रोप आहे, सीडचं रोप आहे. थोडक्यात बरेच लोक याला सीडलेस म्हणतात, तर सीडलेस असं नाही, हे सीडपासून बनवलेलं रोप आहे. बी तर सगळ्या फळांमध्ये असणार आहे. आणि हे जी लागवड म्हटलं तर 15 बाय 15वर लागवड आहे. आता लिंबू लागवडीचे बरेच व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू. आणि आता बघू शकतो अशा पद्धतीनं आता हे लोडिंग चालू आहे. थप्पी अशी लावून रोपं व्यवस्थित दिल्यामुळं शेतकऱ्यांना मोडतोड न होता रोपं घरपोच व्यवस्थित जातात. आणि लिंबू म्हटलं तर हे कमी पाण्यात येणारं आणि कमी खर्चामध्ये येणारं, कीटकनाशक बुरशीनाशक कमी वापरूनसुद्धा आपण चांगल्या प्रकारे रिझल्ट घेऊ शकतो असं हे पीक आहे. त्याचबरोबर चिंच लागवडसुद्धा आपण विचार करू शकतोय. आता आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात 35 एकरात सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आहे. आणि सर्व प्रकारचे आपल्याकडे फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी वेगवेगळ्या प्रकारचे जे प्लांट्स आहेत ते आपल्या नर्सरीवर उपलब्ध असतात. त्यामुळं तुम्ही कोणत्याही प्रकारची लागवड करायची असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करून आपल्या नर्सरीला व्हिजिट करू शकताय किंवा ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकताय. ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर आपल्याला रोपं ही 4-8 दिवसामध्ये, जास्तीत जास्त कमीत कमी तुम्हाला 2-4 दिवसामध्ये म्हटलं तरी रोपं मिळतात. आता हे जे बुकिंग आहे नाशिकचं ते आपल्याला काल बुकिंग आलेलं आहे आणि आज तर आपण ही गाडी लोडिंगला घेतलेली आहे. आपले जे जुने शेतकरी असतात, मोठं लोडिंग आलं की त्याचबरोबर आपण किरकोळ जी रोपं असतात ती त्या शेतकऱ्यांना ह्या गाडीमधनं देत असतो. आता हे लिंबूचं मोठं लोडिंग आहे, त्यामध्ये आपण इतर माल पुढं ॲडजस्ट केलेला आहे आणि तसेच मागं पण ॲडजस्ट करणार आहोत. तर अशा पद्धतीनं आपले हे जे काम चालू आहे, तर आता बघू शकतो आता आपली नर्सरीमध्ये इतर प्लांट्ससुद्धा आहेत, ते सुद्धा आपण बघू शकतोय. तर अशा पद्धतीनं आता आपण थोडंसं दुसऱ्या प्लॉटवर पण बघणार आहे. आता हे आपले बघू शकतोय नर्सरीचा इंटरनल आपला जे रस्ते वगैरे आहेत, अशा पद्धतीनं प्रत्येक प्लॉटवर आपल्याला जाता येते. शेतकऱ्यांनी लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण तुमच्या लाईक शेअरमुळं आमचं प्रोत्साहन वाढत असतंय आणि अजून आम्हाला चांगलं काम करायला मदत होत असत्या. तर अशा पद्धतीनं बरेच आता शेतकऱ्यांनी आपल्याला सबस्क्राईब केलेलं आहे. जवळजवळ 7500 सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेले आहेत आणि लवकरच आपला चॅनल आता मॉनिटाईजच्या दिशेने पण चालू आहे. तर आता तुमचं जर प्रेम सहकार्य राहिलं तर लवकरच आपल्याला ते सुद्धा यश मिळणार आहे. तर त्यासाठी शेतकऱ्यांनी व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, जास्तीत जास्त व्हिडिओ बघा, माहिती घ्या आणि तुमची अडचण काय असेल तर डायरेक्ट कॉल करू शकताय किंवा किरकोळ शंका असेल तर ती तुम्ही कमेंटसुद्धा करू शकताय. कमेंटलासुद्धा आपण एक दिवसामध्येच लगेच सेम डेला आपण म्हटलं तरी रिप्लाय येत असतो. आता आपला हा केशर आंबा आहे. हा आंबा आपण म्हटलं तर स्वतः तयार केलेला आणि गावठी कुईवर तयार केलेला असा पाचर कलमाचा केशर आंबा आहे. आता ही घन पद्धतीनं लागवडीसाठी ही रोपं आपण वापरू शकतोय. बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याकडनं घन पद्धतीनं लागवडी केलेल्या आहेत. आता नाशिकमध्ये आपण त्र्यंबकेश्वर रोडला रोपं दिलेले आहेत मागच्या 2 आठवड्यापूर्वी. ही ह्याच प्लॉटवरची आपण रोपं दिली होती, त्याचेसुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील. तर मित्रांनो, असेच डेली व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळत असतात. आता बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण स्पेसिफिक पिकाबद्दल ही माहिती दिलेली आहे. फक्त एक आज अपडेट म्हणून, नवीन अपडेट म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तसं तर आपण विविध झाडांची विविध व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देत असतोय. आता आपल्याकडं बघू शकतो अशी काही एक्झॉटिक झाडं, म्हणजे आता हे मँगोस्टीन आहे, पेअर आहे, इकडं पीच आहे, प्लम आहे, बघू शकतो आता. त्यानंतर सफरचंद आहे, त्यानंतर आपल्याकडं रामफळ, लक्ष्मण फळ, सीताफळ तर कॉमन आहेच. त्याचबरोबर आपल्याकडं आता इतर आता जे काही व्हिएतनाम व्हरायटीचे फणस असतील, नोनी फ्रूट आहे, तर किंवा इकडं आता पुन्हा सासवड अंजीर जे आहे ते आहे. इकडं पुढं बघितलं तर जे आपली डोंगरची मैना आपण करवंद म्हणतो, तर करवंदाच्यासुद्धा जाळी आपल्याकडे उपलब्ध आहेत. तसंच आपल्याकडं रेग्युलर चिंचेबरोबर गोड चिंचसुद्धा आहे. इकडं रोज ॲपल आहे, बघू शकतो आपण. हे अशा पद्धतीनं वेगवेगळे प्लांट्स आपल्याकडं, आपण जे 1500-2000 झाडं जी म्हणतोय ती अशा पद्धतीनं वेगवेगळे आहेत. इकडं जर पाहिलं तर आपल्याकडं सफेद जांभळ आहे, म्हणजे कोणतं झाड असं नाही असं नाही, सगळी झाडं मिळतात. इकडं ॲपल बोर आहे, बघू शकतो आपण, फ्लावरिंग फ्रुटिंग स्टेजमध्ये आहेत. बदाम आहे, बघू शकतो आपण हे बदाम. त्यानंतर सफेद जांभळ आहे, चिक्कूचे प्लांट्स आहेत. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या व्हरायटीचे मलायन ॲपलसुद्धा आहे इकडं, बघू शकतो आपण. हे आहे मलायन ॲपल. त्यानंतर आपल्याकडं कोकम सरबत आपण जे पितो त्याचे ग्राफ्टेड प्लांटसुद्धा आहेत कोकमचे, बघू शकतोय. तर असं कोणतं झाड आपल्याकडे मिळत नाही असं नाही, सर्व प्रकारची झाडं खात्रीशीर मिळतात आणि आपल्याला एकाच ठिकाणी सर्व रोपं मिळत असल्यामुळं तुम्ही जे वेगवेगळ्या प्रकारची झाडं घरी लावू शकताय, असेच त्यासाठी आपल्या नर्सरीला एक वेळ भेट देऊ शकताय. तुमची जर क्वांटिटी असेल तर रोपं घरपोच येतात, किरकोळ क्वांटिटी असेल तर येऊन घेऊन जावं लागते.
तर अशा पद्धतीनं बरंच आपल्याकडे काय दाखवण्यासारखं आहे, पण आता थोडक्यात ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपला Mr. Akshay Todkar हा यूट्यूब चॅनल आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता लास्टपर्यंत व्हिडिओ बघितला आहे तर लागलंच सबस्क्राईब पण करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ हा तुम्हाला पहिल्यांदा पाहायला मिळेल. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.